त्रिमूर्ती चौकात उत्साहाने होळी साजरी, पुरणपोळीचे नैवेद्य. हिंदू धर्मातील एक विशेष उत्साहाचे सण होळी शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये उत्साहाने साजरा होणारा एक सण आहे. होळी या उत्सवाला होळी पौर्णिमा, होलिका उत्सव, होलिका दहन अशी विविध नावाने संबोधिले जाते. विविध पारंपरिक गाणी, पारंपरिक नृत्य यामध्ये समाविष्ट असतात. नाशिक शहरातील त्रिमूर्ती चौक, हेगडेवार चौक येथे आज होळी उत्सवामध्ये मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळता येतात. पेटलेल्या होळीभोवती प्रदक्षिणा घालून नारळ अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रात समस्त समुदाय होळीची विधियुक्त पूजा करतो. होळीसमोर गाऱ्हाणे नवस बोलण्याची परंपरा आहे. त्रिमूर्ती चौकात दरवर्षीप्रमाणे होलिका उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मूर्ती चौकामध्ये आम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून राहतोय. दरवर्षी पारंपरिक आम्ही होळीचा सण साजरा करतो. सगळे आमच्या गल्लीतल्या महिला पण येतात. सगळ्याजण आम्ही व्यवस्थित पारंपरिक सण साजरा करतो.
कसं वाटतं मग हा सण आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये?
हो, खूप उत्साह. सकाळपासून आम्ही उत्साहाने सगळं घर आवरलं, उलट सगळं पुरणपोळ्या केल्या, सगळं व्यवस्थित आनंदात सगळ्या महिलांना पण सगळ्यांना सहभागी झाल्या, सगळ्या व्यवस्थित आल्या आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला आणि होळी पोरांनी पण सगळ्या उत्साहाने साजरा केला आहे सण.